एकदम चिकन. इसको क्या बोलते हैं?
चिकन अंगारा.
क्या?
चिकन अंगारा.
चिकन अंगारा. अच्छा, चिकन अंगारा. नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 31st आणि 31 निमित्त आमच्या सोसायटीमध्ये बाहेर काय प्रोग्राम चालू झालेले आहेत आणि आमच्या घरी पण 31st आम्ही फ्रेंड्स फ्रेंड्स साजरे करणार आहोत. तर इथे चिकन बनवायला घेतलं आहे. आज मिनल चिकन बनवते, तर तिची Recipe मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बाहेर गाण्यांचा आवाज पण चालू आहे, त्यामुळे माझा आवाज कमी येईल. सो मी म्यूट करूनच तुम्हाला नंतर सांगेन काय काय टाकलं आहे ते तिने ह्याच्या रेसिपीमध्ये. तर चला, तिथे ती सुरुवात केली आहे तिने बनवायला. तर चला आपण बघू काय ते.
तर आजची Recipe आहे ती आपण कुकरमध्ये बनवणार आहोत आणि कुकरमध्ये 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि 5-6 मीडियम आकाराचे कांदे पातळ चिरून घेतलेले आहेत. तर इथे गुलाबी रंग येईपर्यंत आता हे कांदे आम्ही चांगले परतून घेणार आहोत. तर या रेसिपीसाठी आम्ही 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते 1 तासापूर्वी सर्व मसाले लावून आम्ही मुरत ठेवलेलं आहे. तर यामध्ये टाकलेलं आहे हळद, लाल तिखट, मीठ, दही, धने जिरे पूड, चिकन 65चा मसाला आणि चिकन मसाला. आणि हे सर्व मसाले लावून जर चिकन रात्रभर फ्रीजमध्ये मुरत ठेवलं तर अजून भारी टेस्ट येते. तर इथे कांदा छान असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, धने जिरे पूड, हळद, तिखट, मीठ हे सर्व मसाले घालून 2-3 मिनटं चांगलं परतून घेतलं आणि त्यानंतर अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा 1-2 मिनटं हलवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर 2 मोठे टोमॅटो, 1 शिमला मिरची घालून परत एकदा परतून घेतलेला आहे. टोमॅटो 2-3 मिनटं परतून झाल्याच्या नंतर यामध्ये 2 चमचे चिकन मसाला आणि 2 चमचे चिकन 65चा मसाला घातलेला आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा चिली फ्लेक्स घातली आहे आणि चांगलं परतून त्यानंतर त्यामध्ये परत अर्धी वाटी पाणी घालून चांगलं सर्व मसाले मिक्स करून त्यानंतर जो चिकन आपण मुरत ठेवलेला होता तो चिकन आपण यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये वरतून 1 चमचा कसुरी मेथी आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सर्व मसाले मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि कुकरच्या 2 शिट्या काढायला ठेवलेल्या आहे. तर इथे आम्ही 2 शिट्या काढलेल्या आहेत आणि कुकर थोडा गार झालेला आहे. आता आपण खोलून बघूया आणि बघू शकता इथे मस्त अशी वर तरी आलेली आहे चिकनला. अजून एक स्टेप करायची अजून बाकी आहे, ती आता करायची आपण.
आता चिकनमध्ये वाटी ठेवली, वाटीमध्ये तूप टाकलंय. आता कोळसा त्यामध्ये ठेवायचा आणि झाकण लावून घ्यायचं आहे.
इसको क्या बोलते हैं?
चिकन अंगारा.
क्या?
चिकन अंगारा.
चिकन अंगारा. अच्छा, चिकन अंगारा. 1 बजे,
1 बजे.
अभी 2 बजे खाएंगे.
तो कोळसा आम्ही यामध्ये अर्धा ते 1 मिनटं ठेवलेला होता आणि गॅस अजिबात चालू करायचा नाही आहे, फक्त आपल्याला त्याची कोळशाची जो वाफ आहे ती या चिकनला लागली पाहिजे बस, म्हणून अर्धा ते 1 मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता चिकन मस्तपैकी झालेलं आहे. चला तर मग Recipe आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.